सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला विसरू नका अहो ते तुम्हाला बोलले होते ना सायराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे हो का ते इथेच तर आहे अरे मला तर खूप खरेदी करायची आहे इथे फ्रीज टीव्ही इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत मी की लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते हे खरंय का हो का एकदम खरंय इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेस चा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय खरं आणि तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतंय अरे वा छानच की आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळते आणि गिरणीचे चक्कर मारायचा प्रश्नच संपला बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते कधी पर्यंत आहे ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध आमची खरेदी तर झालीये आता तुमच्या खरेदीच काय आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीज ला पत्ता खरेदी विक्री संघ व्यापार संकुल नगर मनमाड रोड राहुरी साईदा हॉस्पिटल टेस्ट्यू बेबी सेंटर मी डॉक्टर स्वप्नील माने सिररोग वंधत्व व दुर्बिंद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आमच्याकडे दुर्मिंद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अव्हेलेबल आहेत त्यामध्ये थ्री डी फोर डी कॅमेरा तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं साईदाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बुबी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी टेम्पो आणि मोटरसायकल वाद घालून घेऊन गेला ते आणून दे असं म्हणाल्याचा राग आल्यानं मुलगा आणि सुनेनं शिवाजी रास्कर यांना लाथाबुक्याने मारहाण केली तसेच त्यांच्या पत्नीच्या गळ्यामधील एक तोळ्याचे सोन्याचे गंठन तोडून नेल्याची घटना रावरी तालुक्यातील वांबोरी या ठिकाणी तेवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळच्या दरम्यान घडली आहे शिवाजी तुळशीराम रास्कर यांनी रवरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे त्यामध्ये म्हटलंय की सुमारे एक महिन्यापासून शिवाजी रासकर यांचा मुलगा प्रदीप रासकर आणि त्यांची पत्नी आचल हे दोघे भोसले आखाडा अहिल्यानगर इथे राहतात नातू कनिष्क हा शिवाजी रासकर यांच्याकडे राहवयास आहे मुलगा प्रदीप हा शिवाजी रासकर यांच्या नावावर असलेले टेम्पो आणि मोटरसायकल असे दोनही वाहनं वाद घालून घेऊन गेला आहे तेवीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास शिवाजी रासकर त्यांची पत्नी आणि नातू असे घरी असताना तिथे आरोपी आले यावेळी आरोपी मुलगा म्हणाला की आम्ही माझा मुलगा कनिष्क याला घेण्यासाठी आलो तर यावेळी शिवाजी रासकर त्याला म्हणाले की तू काही दिवसांपूर्वी आमच्या सोबत वाद घालून माझ्या नावावर असलेले टेम्पो आणि मोटरसायकल घेऊन गेला आहेस ते तू आणून दे असं म्हणाल्याचा राग आल्यानं आरोपीने शिवाजी रासकर आणि त्यांच्या पत्नीला शिवीगाळ करून दमदाटी केली लाथबुक्यानी मारहाण केली आणि पत्नीच्या गळ्यामधील एक तोळे वजनाचे सोन्याचे गंठण तोडून नेले तसेच जिवे मारण्याची धमकी देखील दिली आहे दरम्यान शिवाजी तुळशीराम रासकर यांच्या फिर्यादीवरनं आरोपी प्रदीप शिवाजी रासकर आचल प्रदीप रासकर संगीता अशोक घोलप या तिघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला मनोज साळवेसह सतीश फुलसौंदरसी चोवीस तास राहुरी कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजो निवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन पन्नास वीस शून्य शून्य सतरा